Junnar Narayangaon रस्त्यावर एका वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे एक अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये दातखिळे नावाचे इसम हे जबर जखमी देखील झाले होते आणि तो जो काही वाहन चालक आहे त्या वाहन चालकावर आज अखेर जुन्नर पोलीस ठाण्यात निष्काळजीपणाने वाहन चालवून दुखापतीस कारणीभूत ठरल्याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल देखील झालेला आहे. काय अधिक माहिती आहे त्यांचे जे नातेवाईक आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अखेर नमस्ते, काय अधिक माहिती आहे गुन्हा दाखल झाल्याचं समजतंय?
साहेब नमस्कार. अ, काल जी काही घटना झाली होती, अ, ते मिनी बसमध्ये जो प्रकार झाला होता ड्रायव्हरच्या चुकीमुळे, तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो आणि त्या ड्रायव्हरवर गुन्हा दाखल केलेला आहे. अ, सभेच्यामध्ये माझे मामा भास्कर हरिभाऊ दातखिळे हे जखमी झाले होते आणि अ, ती एक पुण्यातल्या महिला होत्या गायकवाड म्हणून, त्यांना किरकोळ जखम झाली होती, पण एवढं काही नव्हतं त्यांना, त्याच्यामुळं त्या कालच पुण्याला गेल्या. आणि आज ड्रायव्हर ड्रायव्हरचं नाव आहे सुनील दिनकर वायाळ यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
कोणकोणती कलम त्याच्यामध्ये हे
अ, ह्याच्यामध्ये कलम दोनशे एक्क्याऐंशी, कलम एकशे चौऱ्याऐंशी, कलम एकशे पंचवीस अ आणि कलम एकशे पंचवीस ब अशी कलमं दाखल केलेली आहेत.
जखमीची तब्येत आता कशी आहे, म्हणजे त्यांना नेमकी कसे उपचार चालू आहेत?
अ, साहेब परिस्थिती नाजूक आहे त्यांची. अ, डोक्याला मार जास्त लागला आहे आणि पाय अ, पायाचे दोन तुकडे झालेत. तर आता इथे एक्सरे केले होते, पण एक्सरेमध्ये व्यवस्थित काही कळलं नाही, तर आता एम आर आय केलेलं आहे मुंबईला जाऊन आणि उद्या वगैरे ऑपरेशन करणार आहेत. आणि अ, मणक्याला जो मार लागला आहे, आता एक्सरेमध्ये इथं तर काय ते कळलं नाही किती स्पाईनला तो प्रॉब्लेम झाला आहे काय, तर एम आर आयमध्ये ते कळेल साहेब. अजून तो एम आर आय केलेला नव्हता, तर आज केल्यानंतर तो कळेल. आणि अ, आज अ, जुन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी तर ड्रायव्हर गुन्हा दाखल झाला आहे, त्याच्यामुळे आम्हाला नक्कीच न्याय मिळाला आहे. पण अ, असं हे ड्रायव्हर लोकांनी असं बेजबाबदारपणाने वाहन चालवून प्रवाशांच्या जीवाशी खेळू नये, असं हे सगळं जे कोण ड्रायव्हर असतील त्यांनी ती जबाबदारी घेऊन वाहनं चालवावीत. कारण ठीक आहे, जर नुकसान भरपाई मिळावी हीच आमची मागणी आहे. पण शेवटी शरीर तर अ, म्हणजे हे झालं, अ, अधूत झालाच ना माणूस, ते आजारपण किती दिवस राहणार आहे काय, आणि हे वय अठ्ठावन्न म्हणजे ते कितपत हाडं जोडली जातील काय सांगू शकत नाही. आणि अ, मोरे साहेब तुमचेही खूप खूप आभार. तुम्ही अ, पहिल्यापासून काल ही जी काही घटना आली तेव्हापासून आता गुन्हा नोंद होतपर्यंत याचा पाठपुरावा केला तुम्ही आणि सहकार्य केले. असं सहकार्य नेहमी असावं, अ, त्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो.